बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीन यांचे सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत महाळुंगे पडवळ येथे होणाऱ्या बैलगाडा शर्यतीबद्दल. ग्रामदैवत सार्वजनिक यात्रा उत्सव महाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. शुक्रवार दिनांक बारा ते रविवार दिनांक चौदा नऊ हजार चोवीस रोजी बैलगाड्याच्या भव्य शर्यती होणार आहे. प्रथम क्रमांक बक्षीस आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. प्रथम फळीफोड गाड्यास एकवीस हजार रुपये इनाम आहे. द्वितीय क्रमांक एक लाख रुपये, फळीफोड क्रमांक दोन पंधरा हजार रुपये, तृतीय क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये व तृतीय क्रमांक फळीफोड इनाम नऊ हजार रुपये. चतुर्थ क्रमांक बक्षीस आहे एकतीस हजार रुपये व फळीफोड आहे सहा हजार रुपये चतुर्थ क्रमांकासाठी. त्यानंतर फायनलसाठी काही इनाम आहे. प्रथम क्रमांक फायनल एकसष्ट हजार रुपये, द्वितीय क्रमांक फायनल पंचेचाळीस हजार, तृतीय क्रमांक फायनल वीस हजार, चतुर्थ क्रमांक फायनल पंधरा हजार व पंचम क्रमांक फायनल नऊ हजार असा इनाम आहे. टोकन दिनांक दहा एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते बारा वेळेस होईल. स्थळ आहे हुतात्मा बाबू गेनू अण्णासाहेब आवटे चौक, महाळुंगे पडवळ. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.